फुलसावंगी-किनवट रस्त्यावर भीषण अपघात, दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू, दोन विद्यार्थी जखमी. फुलसावंगी ते किनवट रोडवरील शिवाजीराव मोघे कॉलेज समोरील 13 जानेवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास मालवाहू ॲपे रिक्षा आणि दुचाकीचा भीषण अपघात. या समोरासमोर झालेल्या धडकेत दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यात दोन शाळकरी विद्यार्थ्यांसह रिक्षा चालक हे जखमी झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार MH 29 BD 3758 क्रमांकाची मालवाहू ॲपे रिक्षा फुलसावंगीच्या दिशेने येत होती व किनवटच्या दिशेने जाणाऱ्या MH 29 CN 6872 क्रमांकाच्या दुचाकीला रिक्षाने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकी चालक पंडित चव्हाण, वय 32 वर्ष, राहणार कुरळी, तालुका उमरखेड यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात शाळकरी विद्यार्थी सागर पंडित हाके, राहणार टाकळी, तालुका उमरखेड आणि राहुल दत्ता राठोड, राहणार नारळी, तालुका उमरखेड हे दोघेही जखमी झाले आहे. यासोबतच रिक्षाचालक आकाश गंगाधर बोईनवाड, वय 37 वर्ष, राहणार कुरळी या उमरखेड हा देखील किरकोळ जखमी झाला आहे. फुलसावंगी येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र राहुल राठोड यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याने त्याला प्राथमिक उपचार देऊन पुढील उपचारासाठी पुसद येथे हलवण्यात आले. पुढील तपास सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच महागाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. महागाव पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. CT India News साठी यवतमाळ विशेष जिल्हा प्रतिनिधी राम चव्हाण, महागाव.